बोला आवाज. जय जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जेवले नाहीत का दुपारी?
माझा आवाज किती कणखर आहे.
बोला.
सगळ्यांनी एकदाच म्हणायचा जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
यांना ओळखता? नाही म्हणतो हा. कोण आहे ते?
जिजाऊ.
काय जिजाऊ?
निलेश भगवान सांबरे सर.
निलेश सांबरे सर.
निलेश सांबरे म्हणजे ओळखतात. सन्माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे सर ते जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि गेली वीस वर्ष ते समाज कल्याणाचं काम करत आहेत. मानव सेवा हीच ईश्वर सेवा समजत आज वीस वर्षापासून ते समाज कल्याणाचं काम करत आहेत. आपल्या स्वकमाईतून ते नव्वद टक्के भाग समाज कल्याणासाठी लावत आहेत. किती मोठं दानत्व आहे हे. असे खूप श्रीमंत आहेत पण देण्याची दानत्व नाही आहे कोणाकडे, बरोबर ना? पाहतो ना आपण. पण आज स्वकमाईतून ते एवढं मोठं समाजकार्य करत आहेत. शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरण या त्रिसूत्रीवर आज मोफत काम चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, फक्त भिवंडीत नाही. शिक्षणाचं का तर त्यांनी त्यांची परिस्थिती भोगलेली आहे. त्यांना जे मिळालं नाही किंवा त्यांना ज्या खस्ता खायला लागल्या गरिबीमध्ये, त्या माझ्या भावंडांच्या मुलांना किंवा समाजामध्ये कुठल्याही मुलाला आर्थिक वाचून व साहित्य वाचून कोणाचं शिक्षण थांबू नये, प्रवासा वाचून शिक्षण थांबू नये, म्हणून आज सन्माननीय सांबरे सरांनी हा वसा घेतला आहे शिक्षणाचा, की मोफत शिक्षण, जे पाहिजे ते साहित्य आज विद्यार्थ्यांना पुरवलं जात आहे. आरोग्याचं म्हणाल तर आपले तीन तीन हॉस्पिटल आहेत. पूर्वीच्या काळी प्रसूती काळात महिला दगावायची, एखादा पेशंट असेल तर उपचार नाहीत म्हणून तो दगावायचा, पण आज तसं नाही आहे. त्यांनी पूर्वीचा काळ भोगलेला आहे, त्यांनी अनुभवलेला आहे, म्हणून साहेबांनी तीन तीन हॉस्पिटल दिले. रत्नागिरीला दिलं, झडपोलीमध्ये भगवान महादेव सांबरे म्हणून हॉस्पिटल आहे आणि क्रिस्टल केअर आसनगाव शहापूर, तुम्हाला माहिती आहे का? याच्यामध्ये सगळं आहे, हां, सगळी माहिती दिलेली आहे. घरी जाऊन एकदा वाचा, नाहीतर तुम्हाला वया मिळाल्यावर वाचा एकदा. की क्रिस्टल केअर म्हणून हॉस्पिटल आहे, तिथे हार्नियापासून, मोतीबिंदूपासून, डिलेव्हरी पेशंटपासून ते कॅन्सर पेशंटपासून मोफत उपचार केले जातात. तुमचे शेजारी असतील, आज मी तुम्हाला ॲड करते, तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांना, तुमच्या मित्रांना सांगू शकता, तुमच्या नातेवाईकांना सांगू शकता की सांबरे साहेबांचं हॉस्पिटल आहे, कुणी आजारी असेल तर तिथे जा, तिथे उपचार घ्या. म्हणजे एवढं सगळं सांबरे साहेबांनी समाजासाठी केलेलं आहे आणि एवढं दानत्व कुणाकडे नसतं. आज मोतीबिंदूचे तीन तीन कॅम्प लागतात भिवंडी शहरामध्ये, तेही मोफत, तीन तीन कॅम्प वेगवेगळ्या नगरात. कुणी असेल तर सांगा, आता पुढचा कॅम्प लागेल आपला, बरोबर ना?
वह्या आज आज सगळ्यांना वह्या वाटप केल्या जाणार आहेत. आता सर किती आल्यात वह्या आपल्याला भिवंडीसाठी? तीन लाख वह्या भिवंडीसाठी आलेल्या आहेत आणि त्याही मोफत वाटप केलेल्या जाणार आहेत वेगवेगळ्या नगरामध्ये, वेगवेगळ्या शाळेमध्ये. आणि चाळीस लाख वही वाटप पूर्ण महाराष्ट्रात केलं जात आहे विद्यार्थ्यांसाठी. कारण आपली मुलं शिकली पाहिजेत. शिक्षण हे वाघिणीचं दूध म्हटलेलं आहे, बरोबर ना? शिक्षणाशिवाय सगळं व्यर्थ आहे. काही जण म्हणतात की शिक्षण नसेल तरी युट्यूबर आहेत, सगळे आहेत, आहेत मान्य आहेत, पण तेही शिक्षण घेऊनच पुढे गेलेले आहेत. शिक्षण तर घेतलंच पाहिजे. शिक्षण नसेल ना तर तुम्ही बघा कशी हमालगिरी करायला लागते, कसं काय करायला लागतं. आपले आई वडील आपल्याला काय शिकवतात? त्यांना वाटतं की आपल्याला जे मिळालं नाही म्हणून आपल्या मुलांना ते मिळालं पाहिजे, म्हणून ते जास्तीत जास्त मेहनत घेऊन ना आपल्याला शिक्षण देण्याचं काम करतात बघा. आणि आपण काय करतोय, ते देतात ना त्याचा गैरफायदा कधी कधी आपण घेण्याचा प्रयत्न करतो की मिळतंय ना काय वडिलांना.
ते पानं फाडतात मॅडम, सांगा ते.
हम्म?
फुकट वही मिळाली, पानं फाडून टाकतात पटापट.
हा ते पण सांगणारच आहे.
हां हां.
सगळं मिळतंय ना आपल्या हाताशी, मग त्याचं महत्त्व नाही आपल्याला, असं आहे. आज वडिलांना काय सांगतो आपण, वडापाव आणला पाहिजे मला. वडिलांची परिस्थिती आहे की नाही हे आपण तपासत नाही, पण संध्याकाळी मला वडापाव आला पाहिजे. अरे पण ज्याची कुवत असेल, अंथरूण पाहून पाय पसरायचे अशी म्हण आहे. तसं आपल्या घरच्यांची पण परिस्थिती आहे की नाही हे पाहिलं पाहिजे ना. रिस्पेक्ट फार महत्त्वाचा आहे. आईचा रिस्पेक्ट करा. आई पूर्ण दिवस चोवीस तास काम करत असते. हम्म? चोवीस तास आपण झोपतो पण आई झोपत नाही. तिला दुसऱ्या दिवशी पण टेन्शन असतं, याला काय द्यायचं टिफिनवर, आपले बूट, आपल्या वेण्या, आपले कपडे, आपल्याला शाळेत पोहोचवण्यापासून आई काम करते. हम्म? ती थकत नसेल का? म्हणून पहिला रिस्पेक्ट शिका. रिस्पेक्ट फार महत्वाचा आहे. सगळ्या नात्यामध्ये रिस्पेक्ट फार महत्वाचा आहे. आज सांबरे साहेबांनी एवढं मोठं काम उभं केलंय, पण आज हे दानत्व आहे आणि नम्रता आहे म्हणून आज महाराष्ट्रभर त्यांचं नाव गाजतंय, बरोबर ना? हम्म? रिस्पेक्ट देतात ते. कितीही मोठा माणूस असो किंवा छोटा माणूस असो, मुलगा असो, मुलगी असो, लहान बाळ असो, आधी रिस्पेक्ट असतो त्याला. म्हणून रिस्पेक्ट फार महत्वाचा आहे. आणि वही तुम्हाला या वह्या दिल्या जातात, मोफत वह्या दिल्या जातात, त्यांच्या स्वकमाईच्या आहेत, म्हणून त्या कशा पण नाही घालवायच्या. हां, नाहीतर गणपती आले जवळ, पानं फाडाल. हम्म? हा, आणि ते खेळतात काय ते फुल्या, गोल वर्तुळ असं नाही ना, नाहीतर पत्ते खेळण्यासाठी. हम्म? गणपती जवळ आले की पोरं वह्या घेतात, असे बरेच ठिकाणी क-, दिसून आलं. हा, नाहीतर मग पा-, आता पाऊस चालू आहे, होड्या करतात, असं नाही ना. शिक्षण घेण्यासाठीच वहीचा उपयोग झाला सा-, पाहिजे, त्याच्यासाठीच हे तुम्हाला दिलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून फक्त ना आता काही राहिलं नाही, सत्याहत्तर वर्ष झाले भारत स्वातंत्र्य होऊन, आता तुम्हाला काही swa_rajya मिळवायचं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं swa_rajya मिळवून, हं? swa_rajya म्हणजे काय? स्वतःचं राज्य. कळतंय का कधी? स्वराज्याचा अर्थ कळतो का? swa_rajya, स्व स्व स्वतःचं राज्य, हे पण आपलं स्वतःचं राज्य आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या राज्यावर, आता त्या राज्यावर विजय मिळवला छत्रपतींनी, आता ह्या राज्यावर आपल्याला विजय मिळवायचा आहे, बरोबर ना? हं? कसा काय मिळवाल, कसा मिळवाल? शिक्षण घेऊन, शिक्षण घेऊन मोठे व्हा, परिस्थिती बदला. आणि ही परिस्थिती बदल्या बदलण्यासाठी सांबरे साहेब पाहिजे ती मदत तुम्हाला करते, फक्त तुमच्यात धमक पाहिजे. हं? म्हणून ह्या शिक्षणाचा, शिक्षण घेण्यासाठी ज्या वह्या वाटप केल्या जातात किंवा काही साहित्य दिलं जातं, तुम्हाला जे हवं ते मिळेल. तुम्ही तुमची मागणी आमचा पुरवठा, पण तसं तुम्ही शिकलं पाहिजे. म्हणून या वहीचा पण योग्य वापर करा. आणि हे बघा, पाठीमागे सगळं लिहिलेली माहिती जिजाऊ संस्थेची, हं? ती वाचायची, म्हणजे कुठे काय आहे, कुठे कुठले क्लासेस चालू आहेत, जी डबल ई नीटसारखे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालू आहेत, U P S C M P S C अकॅडमीचे classes चालू आहेत, पोलीस अकॅडमी आहे, सगळं मोफत आहे. हं? आठवी नंतर सातवी नंतर एक परीक्षा घेतली जाते, त्या परीक्षेत पास झालं की दरपोलीला ॲडमिशन दिलं जातं आणि सगळं मोफत शिक्षण. मग एवढं सगळं आहे, पण शिक्षण घेतलं पाहिजे ना. ठीक आहे, आता वह्या वाटप होणार आहेत, शांततेत वह्या घ्यायच्या आहेत खरंच.